अतिक्रमण काढल्याने पाटचारीने घेतला अखेर मोकळा श्वास. शहादा शहरातील पूर परिस्थितीला कारणीभूत ठरणाऱ्या पाटचारीवरील अतिक्रमण शहादा नगरपालिकेतर्फे रविवारी रात्रीपासून काढण्यास सुरुवात झाली. डोंगरगाव रस्त्यालगत पाटचारीवर धनाढ्य व्यावसायिकांनी एकामागे एक जणू अतिक्रमणाची साखळीच उभी केली होती. म्हणून पाटचारीचं अस्तित्व नष्ट झालं होतं. परिणामी दर पावसाळ्यात डोंगरगाव रस्त्यावर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊन सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. जेव्हा जेव्हा मुसळधार पाऊस झाला तेव्हा तेव्हा डोंगरगाव रस्त्यावर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होत होती. पाऊस थांबल्यानंतर 2 ते 3 दिवस अनेक वसाहतीमध्ये जलमय परिस्थिती उद्भवत होती. न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने अनेक महत्त्वाची कागदपत्रे भिजल्याने खराब झाली होती. या पाटचारीवरील अतिक्रमण काढण्यात यावं व त्यामधील जलप्रवाह सुरळीत करण्यात यावा यासाठी विविध राजकीय पक्ष, संघटना, नागरिक यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे मागणी केली होती. या पाटचाऱ्यावरील अतिक्रमण हटवण्यात यावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. जिल्हा न्यायाधीशांनी अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात येऊन पाटचारी मोकळी करावी असे आदेश दिले होते. अखेर उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं असे आदेश नगरपालिका मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांनी डोंगरगाव रस्त्यावरील पाटचारीवरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. 3 JCB व 30 पेक्षा अधिक कर्मचारी व अधिकारी रात्रभर पाटचारी मोकळी करण्यासाठी प्रयत्न करत होते. प्रशासनाने रात्री काही प्रमाणात अतिक्रमण हटवल्यामुळे पाटचारीने अखेर मोकळा श्वास घेतला असून जलप्रवाह सुरळीत झाला आहे. MDTVसाठी शहादा प्रतिनिधी संजय मोहिते.